त्यांना आज का जाग आली? आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून?
Dharavi रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट अदानी ग्रुपकडे देण्याला ठाकरे गटाने विरोध केलाय. त्यासाठी ठाकरे गट रस्त्यावर उतरला. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्यासह अन्य शिवसैनिकांनी मोर्चा काढला. यावर राज ठाकरे यांनी भाष्य केलंय. यांना आता जाग का आली, सेटलमेंटसाठी मोर्चा काढला काय, असा सवाल करत राज ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या भूमिकेवर निशाणा साधला. राज ठाकरे म्हणाले की एक मोठा प्रकल्प मुंबईत येतोय. हा प्रकल्प अदानींना का दिला? अदानींकडे असं काय की विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा प्रकल्पही तेच हाताळू शकतात, असं त्यांच्याकडे काय आहे? टाटांपासून इतरही लोक उद्योगात आहेत, त्यांच्याकडून डिझाईन मागवू शकत होते, टेंडर मागवू शकत होते, पण ते झालं नाही. अदानी ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांशी बोलणं झालं होतं. मी त्यांना म्हटलं की तुमच्याकडचं डिझाईन दाखवा. महाविकास आघाडीच्या लोकांना आज का जाग आली? हे सगळं जाहीर होऊन आठ दहा महिने झाले असतील, मग यांनी आज का मोर्चा काढला, असा सवाल राज ठाकरे यांनी विचारलाय.
आणि अदानींकडे असं काय आहे की ज्याच्यामध्ये विमानतळ पण तेच हाताळू शकतात, कोळसा पण तेच हाताळू शकतात, बाकीच्याही गोष्टी तेच हाताळू शकतात. आणि एवढा मोठा प्रकल्पाला तुम्ही मोठं सगळ्या म्हणजे जेवढ्या टाटांपासून अनेक लोक ह्या कंपन्या आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही टेंडर्स मागवायला पाहिजे होती, डिझाईन मागून घ्यायला पाहिजे होतं, तिकडे नेमकं काय होणार आहे कळायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आत्ता काय कोण कोण सरकार बोलला तुम्ही, महा महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? कशासाठी मोर्चा काढला?
आता याला ठाकरे गटाकडून काही उत्तर येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.